आजकाल आपल्याला सोशल मीडियावर छान डेकोरेट केलेले घर किंवा ऑर्गनाइज होम असे खूप सारे रील्स पाहायला मिळतात. पण आपण तेवढंच पाहतो आणि आपल्याला वाटतं, वा किती छान आहे यांचं घर, आपलं का नाही राहत असं बरं? पण डेली लाईफमध्ये ते शक्य आहे का? आपण घरात वावरतो, लहान मुलं असतात, मग इकडची वस्तू तिकडे होणारच, पसारा होणार, घरात बाहेरून धूळ येणार, कचरा होणार, असं सर्व आलंच. पण घर तेव्हाच टापटीप किंवा सुंदर राहील जेव्हा आपण वेळच्या वेळी क्लीनिंग करू, प्रत्येक वस्तू त्यांच्या रिस्पेक्टिव्ह जागी ठेवू. मी सुद्धा माझ्या चॅनलमार्फत घराची सजावट, होम ऑर्गनायझेशन या विषयावर तुमच्याशी व्हिडिओ शेअर करत असते. पण हे तेव्हाच साध्य होतं जेव्हा मी घराची क्लीनिंग करते. आजचा व्हिडिओ बनवण्यामागे हेच उद्दिष्ट आहे की माझ्याबरोबर तुम्हालासुद्धा क्लिनिंगसाठी मोटिवेशन मिळावं. Cleaning is a art, not work ही जर कन्सेप्ट आपण मनाशी पक्की केली तर साफसफाईचं काम करायला अजिबात कंटाळा येणार नाही. उलट जसं आपण साफसफाईला सुरुवात करू तसं तसं अजून आपल्याला उत्साह वाटेल. तुमच्याशी बोलता बोलता मी क्लिनिंगला सुरुवातसुद्धा केली. So let's get started. सर्वात प्रथम जो काही पसारा झालाय तो उचलून सर्व वस्तू मी जागच्या जागी ठेवत आहे, जेणेकरून साफसफाई करायला सोपी जाईल. नेक्स्ट, साफसफाईसाठी ज्या काही वस्तू लागतात जसं की napkin, spray bottle, brush, wiper etcetera हे सर्व एका जागी घेतल्यात, त्यामुळे क्लिनिंग पटकन होईल. आता घड्याळात वाजले 3 वाजून 20 मिनटं आणि मी क्लिनिंगला सुरुवात केले. अगदी कमीत कमी वेळेत माझी क्लिनिंग करण्याची पद्धत काय आहे हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. क्लिनिंग करण्यासाठी मी कोणताही फिक्स टायमिंग ठेवलेला नाही. जेव्हा मला वेळ भेटेल तेव्हा मी क्लिनिंग करायला घेते आणि क्लिनिंगची सुरुवात अगदी टॉप म्हणजे पंख्यापासनं करते, वरून खाली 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 असं येते, म्हणजे जी काही धूळ आहे ती खाली पडेल आणि मग मी खालचं सर्व एंडिंगला साफ करते. तर पंखा क्लीन करून झालेला आहे. आता शोकेशवरील ज्या काही वस्तू आहेत त्या क्लीन करून घेत आहे. त्यानंतर भिंतीवर काही फ्रेम असेल, घड्याळ असेल ते सुद्धा मी हातासरशी लगेच पुसून घेते.
वरील भाग क्लीन करून झाल्यानंतर मिडलला ज्या काही वस्तू आहेत, जसं की TV किंवा डेकॉर वस्तू ठेवलेल्या आहेत, त्या सर्व क्लीन करून घेते. TV clean करताना ड्राय आणि सॉफ्ट नॅपकिनचाच मी उपयोग करते. आम्ही शू रॅक घरातच ठेवलेला आहे, तिथे नवीन सँडल आणि शूज ठेवतो, तर ते सुद्धा क्लीन करणं मला गरजेचं वाटतं, कारण जर खूप दिवस त्याकडे लक्ष दिलं नाही तर कुबट वास यायला लागतो, तसेच धूळसुद्धा जमा होते, म्हणून ते सुद्धा मी महिन्यातून एकदा क्लीन करते. आणि क्लीन करता करता घराचं मेंटेनन्ससुद्धा करायला हवं, जसं की इथे स्क्रू टाईट झालेला आहे तर मी WD-40 spray करत आहे. आपल्याला घर सजावट करण्याची आवड असेल तर आधी आपण क्लिनिंगला किती वेळ देऊ शकतो याचा विचार करायला हवा, कारण अगदी कोरीव काम केलेल्या डेकोरेटिव्ह वस्तू असतील तर त्याला क्लिनिंग करायलासुद्धा तेवढाच वेळ लागतो. जर आपल्याकडे क्लिनिंगसाठी तेवढा वेळ नसतील तर अगदी सिंपल आणि आकाराने मोठ्या असलेल्या डेकोरेटिव्ह वस्तू आपण घर सजावट करू शकतो. घरामध्ये आरसा क्लीन करणं हा खूप मोठा टास्क असतो, कारण त्यावर जर तेलकट डाग लागले तर ते पटकन निघत नाही. तर मी सरळ पाण्याचा स्प्रे करते, थोडंसं स्पंजनी किंवा हातानेच रब करून वाईप करते, यामुळे आरसा पटकन क्लीन होतो. यावर मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही चेक करू शकता. आणि त्यानंतर त्याला चमक येण्यासाठी मायक्रोफायबर नॅपकिनने मी तो पुन्हा क्लीन करते. घरामध्ये क्लीनिंग करताना घरातील सर्व जे स्विच आहेत ते मी आठवणीने क्लीन करते, कारण जर त्याकडे दुर्लक्ष झालं तर ते काही महिन्यानंतर पिवळसर दिसायला लागतात. तर गेल्या 5 वर्षापासून मी हे फॉलो करते. आठवड्यातून एकदा, वेळ मिळाला नाही तर 15 दिवसातून एकदा घरातील सर्व स्विचेस मी नक्की क्लीन करते आणि तुम्ही पाहू शकता की ते अगदी व्हाईट आणि व्यवस्थित आहेत. क्लीनिंग या विषयावर याआधीसुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत. deep cleaning कशी करावी, क्लिनिंगसाठी कोणते बेस्ट प्रोडक्ट आहेत हे जर जाणून घ्यायचे असतील तर ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्या सर्व व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की चेक करा. आणि असे क्लिनिंगविषयी व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आता मी TV युनिटचा भाग क्लीन करत आहे. तर याच्या सरफेसवर दररोज धूळ जमा होते, यामुळे मी दररोज याला क्लीन करते. यामुळे काय होतं, deep cleaning करताना मला जास्त एफर्ट्स लागत नाही. वुडन फर्निचर क्लीन करण्यासाठी आणि त्याला चमक येण्यासाठी पाणी, विनेगर आणि डिशवॉश लिक्विड याचं मिश्रण करूनच ठेवा आणि त्याने क्लीन करा. क्लीनसुद्धा पटकन होतं आणि त्याला एक प्रकारची शाईनसुद्धा येते. आता मी या भागाची क्लीनिंग करत आहे. सोफा असो किंवा बेड असो, तिथे आपण दिवसभरात उठतो, बसतो, लहान मुलं खेळतात, काही खाल्लं जातं, तर ते सुद्धा दररोज क्लीन करणं गरजेचं आहे. And it's done. 5 मिनटंसुद्धा लागली नाही आणि बेडचा एरियासुद्धा क्लीन झालेला आहे. आता फक्त झाडू मारणे आणि लादी पुसणे इतकंच राहिलेलं आहे, तर ते सुद्धा पटकन 10 मिनटात होऊन जातं. आता तुम्ही पाहू शकता की घड्याळात बरोबर 3:45 वाजलेले आहेत. तर मला एका रूमची संपूर्ण क्लीनिंग करण्यासाठी जवळजवळ अर्धा तास लागलेला आहे. आणि पहा, क्लीनिंग करण्याआधी आणि क्लीनिंग केल्यानंतर किती फरक जाणवतो. मग आपलं घर तेव्हा सुंदर आणि टापटीप दिसणारच आहे. तर आजचा हा क्लीनिंग मोटिवेशनल व्हिडिओ तुम्हाला आवडला का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आज पुरती एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.